नमस्कार, मी कोमल अहिरराव आज तुमच्यासाठी एक लेख घेऊन आली आहे. mhanichi gammat आणि gappachi sangat हा लेख लिहिला आहे एकनाथ आव्हाड यांनी. दुपारची वेळ होती. सर्वांची दुपारची जेवणं आटोपल्यावर जेवणानंतरची सर्व आवराआवर करण्यासाठी शमी कधी नव्हे ते आज आईला कामात मदत करायला आली. शमीची ही लगबग पाहून आई हसतच म्हणाली, काय ग शमू, आज आईला कामात मदत करायला न सांगताही धावत आलीस. नाहीतर एरवी कामाच्या भीतीने जेवणानंतर हातावर पाणी पडताच गायब होतेस. कधी हटकून म्हटलं तुला की जेवणाची ताटं उचलायला ये, भांडी घासायला मदत कर, तर म्हणतेस जेवणानंतर नको काम, जेवणानंतर मला हवा आराम. मग आज काय ग विशेष, आज काही करायचा का जेवणानंतरचा आराम? शमी लाडे लाडेच म्हणाली, असं ग काय म्हणतेस आई, इतर वेळी करतेस ना ग मी तुला मदत. आई म्हणाली, होय होय, कामाचा डोंगरच उचलतेस ग बाई तू. अगं कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी आहेस तू नुसती. तेवढ्यात दारात शमीच्या मैत्रिणींचा घोळका जमा झाला. त्यांनी शमीला हाक मारली. अनन्या, कृतिका, सुखदा, शर्वरी साऱ्याच शमीच्या मैत्रिणी आज शमीला खेळायला बोलवायला दुपारी ठरल्याप्रमाणे तिच्या घरी हजर होत्या. आईला हा सगळा प्रकार आधीच माहीत होता. ती लगेच हसून म्हणाली, काय ग शमे, तुला खेळायला जायला मी हो म्हणावं म्हणून हे सगळं चाललंय ना कामाचं नाटक? अगं हे आधीच सांगायला नाही का मला? ताकाला जाऊन भांडं कशाला लपवायचं? आईच्या बोलण्यावरून ज्या कामासाठी जायचे ते काम दडवू नये हे शमीच्या लक्षात आले. ती लगेच चेहरा पाडून म्हणाली, सॉरी, तू नको म्हणत असशील तर मी नाही जात बापडी. जा बरं, पळ लवकर, घरी वेळेवर ये म्हणजे झालं. आईची परवानगी मिळताच शमी आनंदाने मैत्रिणीसोबत घराबाहेर पडली. सुखदाच्या घरी सगळ्या जणी जमल्या. तिथे परस्पर मेघना, ऐश्वर्या, सुचिता येऊन बसल्याच होत्या. मग सगळ्यांची अंगत पंगत सुखदाच्या घरासमोरील अंगणात बसली. सुखदाच्या बैठ्या घरासमोर सुदैवाने ऐसपैस अंगण होते, म्हणून तिच्याच घरी जमायला सर्वांनी बेत केला होता. अंगणात चटया अंथरल्या गेल्या. सगळ्या जणी चटयांवर ठाण मांडून बसल्या. त्यांची किलबिलाट एका क्षणात सुरू झाली. शमीला काहीतरी आठवलं.
ती लगेच म्हणाली, ये ये, चला गप्पा नंतर, आता खेळायला सुरुवात करूया. कोणता खेळ, नियम काय, कसा खेळायचा ते सारं सांगते, पण त्यात जास्त वेळ नको घालवायला. म्हणतात ना, नमनाला घडाभर तेल नको. सुखदा लगेच हसली. शमी म्हणाली, आता हसायला काय झालं ग तुला? सुखदा म्हणाली, अगं तू तुझ्या आईसारखंच डिट्टो बोलतेस. शमी म्हणाली, म्हणजे कशी ग? सुखदा म्हणाली, अगं म्हणजे तू सुद्धा बोलताना तुझ्या आईसारख्याच म्हणी वापरतेस. शमी हसतच म्हणाली, अय्या, चला मला आता यावरून एक नवा खेळ सुचलाय. आपण प्रत्येकीनेच आपल्यावर राज्य येताच एक एक म्हण सांगायची आणि तिचा अर्थसुद्धा. ऐश्वर्या म्हणाली, सोप्पा आहे गेम, चालेल, चला खेळूया. शमी म्हणाली, खेळायचे नियम साधे सोपे, म्हण आणि तिचा अर्थ सांगायचा, पण इथे कुठलेही म्हण सांगून चालणार नाही बरं का. जिच्यामध्ये सख्यांचा वापर केलाय तिचं म्हण सांगायची, चालेल? अनन्या म्हणाली, हो हो चालेल. कृतिका म्हणाली, प्रयत्न तर करूया, नवा खेळ आहे, चुकत माकत खेळूया, शिकूया. शमी म्हणाली, चला तर मग ऐश्वर्या, तुझ्यापासूनच सुरुवात करूया, सांग एक म्हण आणि तिचा अर्थ. ऐश्वर्या म्हणाली, कुठेही जा पळसाला पानं तीनच, म्हणजे सगळीकडे परिस्थिती सारखीच. शमी म्हणाली, अगदी बरोबर, यात तीनही संख्या आली आहे आणि अर्थसुद्धा तू बरोबर सांगितलायस. आता माझ्यावर राज्य ना, चला मी सांगते. 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. या mhanicha arth आहे प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. सुखदा म्हणाली, वा छानच की, आता सुचिता तुझी पाळी. सुचिता थोडी विचारात पडली, मग आठवून काही वेळाने म्हणाली, झाकली मूठ 1.25 लाखाची, म्हणजे आपले अवगुण झाकावे, ते उघड करू नयेत. शमी म्हणाली, वा ग, अगदी बरोबर सांगितलंस. आता कृतिका तुझा नंबर, चल तू सांग एक म्हण. कृतिका पटकन म्हणाली, 14वे रत्न दाखवणे म्हणजे खूप मार देणे. अनन्या लगेच म्हणाली, ये ये, चुकलं चुकलं, यात संख्या आहे, पण ही काही म्हण नाही, हा तर वाक्यप्रचार आहे, हरलीस तू. कृतिका पटकन म्हणाली, ओके ओके, पाचामुखी परमेश्वर ही तर म्हण आहे ना, या mhanicha arth सर्व लोक बोलतात ते खरे मानावे. अनन्या म्हणाली, हो ही म्हण आहे, यात संख्याही आहे, पण आता तुझी एक संधी हुकली, तुझ्यावर एक हंडी चढली. आता मेघना तू सांग.
मेघना म्हणाली, पाचही बोटे सारखी नसतात, म्हणजे सर्व माणसे सारख्या स्वभावाची नसतात. शमी म्हणाली, अगदी बरोबर. मला खेळ मस्तच रंगत चाललाय. आपला खेळ मस्तच रंगत चाललाय. आता अनन्या, तुझा नंबर. अनन्या म्हणाली, दुष्काळात 13वा महिना, म्हणजेच आधीच्या संकटात भर पडणे. शमी म्हणाली, अरे वा, मस्तच की. आता सुखदा, तुझी पाळी. सुखदाला जिच्यात संख्या आहे अशी एकही म्हण पटकन आठवेना. शर्वरी लगेच तिला म्हणाली, हरलीस का? मी सांगू? सुखदा पटकन म्हणाली, नाही हा, जरा थांब, आठवली आठवली. नव्याचे 9 दिवस, म्हणजे एखादी गोष्ट नवी तोपर्यंत त्याचे कौतुक वाटते. शमी म्हणाली, छानच. आता शर्वरीची पाळी. शर्वरी म्हणाली, थापाड्याच्या घरी 12 औत, बघायला गेलं तर एकही नव्हतं. याचा अर्थ थापाडा मनुष्य खोटं बोलतो. शर्वरीच्या ह्या म्हणीवर सारेच खळखळून हसले. एक फेरी संपून आता खेळाची पुढची फेरी सुरू झाली. खेळाला खरोखरच चांगलाच रंग चढत गेला. भोळ्याचे देव 16, साठी बुद्धी नाठी, देणाऱ्याचे हात हजार, दमडीचा सौदा अन एरझरा 14, 10 गेले अन 5 उरले, एक गाव 12 भानगडी, एक पाय तळ्यात अन एक पाय मळ्यात, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा, माझे तेच बरे 16 आणे खरे. बापरे! खेळता खेळता संख्या असलेल्या म्हणींचीच केवढी मोठी यादी झाली. खेळ खेळता वेळ सशासारखा पळत होता. 5 कधी वाजले कुणालाच कळले नाही. सुखदाच्या आईने वर्दी दिली. म्हणाली, अगं मुलींनो, ते फ्रीजमधलं गारेगार आईस्क्रीम सारखं हाका मारते तुम्हाला. यावर सगळ्याच जणी हसल्या. आता भेल आणि आईस्क्रीम खाबुगिरीचा कार्यक्रम. पोटपूजा म्हटल्यावर साऱ्याच जणी बिलगल्या भेळ बनवायला. भेळ बनवता बनवता गप्पा, हसू आणि भेळीचा चवदार वास अंगणभर केव्हाच पसरला होता. सुखदाची आई मुलींचा हा उत्साह पाहण्यात दंग झाली होती. धन्यवाद.